करण्यासाठी कोयता घेऊन फिरणाऱ्या एका गुंडास बेड्या ठोकून अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला यश आले आहे. तसेच भद्रकाली पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे कारवाई करून ताब्यात घेण्यात आलाय. सविस्तर असे की दिनांक 10/6/2024 रोजी गुन्हे शाखेचे युनिट 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम अस्लम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत आहे. सदरची माहिती मुख्तार शेख यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुरेश वाळोदे, रमेश कोळी, शरद सोनवणे, अप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट अंशाणी नाशिकच्या जनसेवा हॉटेलसमोर गुमशाबाबा दर्गा भद्रकाली नाशिक येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदर इसमाचे नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव अस्लम लतीफ.